कुडाळ तालुक्यातील नोंदणीकृत कामगारांना शासनामार्फत मोफत भांडी संच आणि सेफ्टी किटचं वाटप करण्यात येते. या दरम्यान कुडाळ येथील महालक्ष्मी हॉलमधील वाटप केंद्रावरती काल रात्रीपासूनच कामगारांच्या रांगा लागल्या होत्या. आजही सकाळपासून कामगारांची मोठी गर्दी दिसून आली. तर अर्ज नोंदणीसाठी असणारी ऑनलाईन सेवा ठप्प झाली होती, त्यामुळे अनेक कामगार यापासून वंचित राहणार होते. या दरम्यान uddhav thackeray शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पडते, युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, तालुका प्रमुख राजन नाईक, गोट्या चव्हाण यांनी वाटप केंद्रावरती धडक दिली. याबाबत कामगार कल्याण मंडळाचे ऑपरेटर कौस्तुभ लवेकर यांच्याशी ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. एकंदरीत वाढती कामगारांची गर्दी आणि सर्व्हर डाऊन यामुळे कामगार कल्याण मंडळाच्या अधिकाऱ्यांचे हाल झाले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी कामगार कल्याण मंडळाच्या अधिकाऱ्यांना तसेच उपस्थित पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी देखील चांगलंच धारेवरती धरलं. त्यानंतर येथील नोंदणीकृत कामगारांच्या नोंदणीचं काम सुरळीतपणे सुरू झालंय.
तर कुडाळ तालुक्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी 23, 24, 25 असे 3 दिवस महालक्ष्मी हॉलमध्ये शासनामार्फत भांडी वाटप आणि संच किट वाटप करण्याचं शासनानं अधिकृत नोंदणी कामगारांना आज कालपासून बोलवलेलं होतं. आजपासून आज बोलवलं असताना रात्री 2 वाजल्यापासून जवळजवळ कामगार अगदी लाईन लावून तिथे उभे आहेत. अशा परिस्थितीमध्ये सकाळी 8 ते 9 वाजता अधिकारी येऊन त्या सर्व 300 कामगारांना असं कामगारांना सांगण्यात आलं की आता आमची साईट बंद पडलेली आहे, त्यामुळे साईट चालू झाल्याशिवाय तुम्हाला संच आणि भांडी वाटप होऊ शकत नाही, त्यामुळे तिथे इथून जावं. त्यावेळी कामगार अक्षरशः मेटाकुटीस आले होते आणि अधिकाऱ्यांनी म्हटलं आम्ही लांब लांबच्या गावातून इथं आलेलो आहोत, आम्हाला त्वरित तुम्ही ऑनलाईन जर तुमच्याकडे सुविधा नसली तर ऑफलाईन सुविधा देऊन तुम्ही आमचं रजिस्ट्रेशन करून द्या. पण असे असताना 10 ते 10 10:30पर्यंत अधिकारी वर्गाने पोलिसांच्या बळावर वाटून त्या सर्व कामगारांना इथं तुम्ही थांबायचं नाही म्हणून दम देण्यात आला, पोलिसी बळाचा वापर करण्यात आला. आणि आमची अशी एक मागणी आहे शासनाकडे की त्वरित त्यांनी त्या सर्व कामगारांना घरपोच वस्तू कराव्यात की जेणेकरून त्यांना इथे लाईनीत राहू नये व जबरदस्ती म्हणजे कुठेतरी हे भाजपला आपण वाटप करतो असे भाजपला स्वतःला क्रेडिट घेण्यासाठी हा प्रयत्न आहे. ही योजना आहे, शासन कुठलं जरी आलं तरी योजना ही कामगारांसाठी राबवली जाते, त्यामुळे कुठल्या पक्षाने वैयक्तिक क्रेडिट घेण्याची गरज नाही. आणि आता खऱ्या अर्थाने आज जो खऱ्या अर्थाने जो कामगारांना त्रास झाला म्हणून मी आज स्वतः अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो.
सकाळी 8:30पासून आम्ही काम चालू केलं तेव्हा सकाळी साईट बंद करण्यात आली होती शासनामार्फत, त्याच्यामुळे थोडीशी गडबड झाली. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं हे पब्लिक कोण ऐकत नव्हतं म्हणून आम्ही थोडंसं पोलिसांचं सहकार्य मागितलं. त्याच्यानंतर आता साईट परत पुन्हा सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे आता नीट सुरळीत सगळं कार्यक्रम चालू आहे. आता जे कोण हे असतील कामगार कल्याणमार्फत मंडळी आलेली असतील त्यांना सर्व साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे.
तरी आता किती लोक असतील, काय नोंदणी, किती जणांची नोंदणी झाली?
450 ते 500 जणांची नोंदणी आजच्या दिवसात पूर्ण होईल.
आणि हा कार्यक्रम किती दिवस असणार आहे?
हा कार्यक्रम 28 तारखेपर्यंत होणार आहे.